भाविकांनो, जय मल्हार. आज आपण आमचे सुरोशी मामा यांच्या घरी कोटम पूजेचा कार्यक्रम करत आहोत आणि बऱ्याच लोकांची, भक्तांची शंका असते की आम्ही जागरण गोंधळ करू शकत नाही, मग आम्ही काय करायचं? तर त्यामध्ये आपला एक महत्त्वाचा विषय असा आहे, ज्यांना ज्यांना जागरण गोंधळ करणं शक्य नाही, ज्यांना ज्यांना रात्रभर कार्यक्रम करणं शक्य नाही, त्या भक्तांनी फक्त घरामध्ये जर कोटम पूजा केली किंवा एक पाच नामाचा विधिवत जागरण गोंधळ, जशी आपण आता ही पूजा मांडली, इथं खंडेराया चौक मांडलेला आहे, कोटम पूजा मांडलेली आहे, देवीचा चौक मांडला, देवीची परडी भरली, असा जरी कार्यक्रम केला तरी सुद्धा तो कार्यक्रम या ठिकाणी खंडेरायाला पावन होतो. म्हणून मनामध्ये जर भाव असेल, श्रद्धा असेल तर आपण असाही कार्यक्रम करू शकतो, जेणेकरून रात्रभर कार्यक्रम नाही केला तरी चालतो. याला म्हणतात पाच नामाचं जागरण गोंधळ, विधिवत शास्त्रशुद्ध पद्धतीनं जी पूजा म्हणतात त्याला, ही पूजा आपण करू शकता आणि जीवनामध्ये आनंद मिळवा. श्री मल्हारी मार्तंड कुलदैवत आहे, कुलस्वामिनी तुळजा भवानी आहे की या दोन देवताची सेवा करून आपण आपल्या संसारामध्ये सुख, समाधान, धन, ऐश्वर्य सुखामय राहू शकतो. म्हणून सर्वांना जय मल्हार. कुलस्वामिनी कला प्रतिष्ठान जागरण गोंधळ पार्टी, शिवशाहीर सुनील चिंचोलीकर व संपूर्ण या ठिकाणी आमचा सुरोशी परिवार, सर्व जमलेली भक्तमंडळी, सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. आणि असंच आपले व्हिडिओला सहकार्य करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि पुढे पाठवा या खंडेरायाची माहिती. सर्वांना जय मल्हार.